स्वतःला व्यक्त करण्यासाठी माणसाकडे अनेक साधने आहेत. भाषा, संकेत, हावभाव ही आपण पाहून, ऐकून आणि समजू शकतो. पण एक साधन असेही आहे जे आपण फक्त जाणवू शकतो. कधी कधी एखाद्या व्यक्तीला भेटल्यावर आपल्याला बरं नाही वाटत किंवा त्याचा राग येतो, जरी तो आपल्याशी काहीच बोलला नसला तरीही. आणि कधी कधी एखाद्या व्यक्तीला भेटल्यावर आपल्याला छान वाटते, जरी तो आपल्याशी काही बोललेला नसला तरीही. तिथे व्यक्त होण्याचं तेच साधन काम करतं, व्हायब्रेशन आणि तरंगाचं. पुढील गोष्ट ऐकल्यावर हे आणखी स्पष्ट होईल. एकदा एक राजा हत्तीवर बसून आपल्या राज्याचा फेरफटका मारत होता. अचानक तो एका दुकानासमोर थांबला आणि त्याने आपल्या मंत्र्याला सांगितले, मला माहीत नाही का, पण या दुकानदाराच्या मालकाला फाशी द्यावीशी वाटते. हे ऐकून मंत्र्याला फार वाईट वाटलं. दुसऱ्या दिवशी मंत्री वेश बदलून त्या दुकानदाराला भेटायला त्या दुकानात गेला. भाऊ, तुझा व्यापार कसा चाललाय? त्याने दुकानदाराला विचारलं. तो दुकानदार त्या राज्यात चंदनाच्या लाकडाचा व्यवसाय करणारा एकमेव व्यापारी होता. तो दुःखी होऊन सांगू लागला, काय सांगू भाऊ, विक्रीच होत नाही. लोक येतात, चंदनाचा वास घेतात, त्याची प्रशंसा तरी करतात, पण काहीही खरेदी करत नाही. आता तर विक्रीचं एकच आशा उरली आहे की राजा लवकरात लवकर मरावा आणि त्याच्या अंत्यसंस्कारासाठी मोठ्या प्रमाणात चंदनाची लाकडं विकत घेतली जातील, तेव्हा त्याचे दिवस नक्कीच बदलतील. आता मंत्र्याला कळून चुकलं होतं की राजा त्या दुकानासमोर का थांबला होता आणि त्याला फाशी द्यावीशी काय वाटली होती. दुकानदाराच्या नकारात्मक तरंगांच्या प्रभावामुळेच राजाच्या मनात नकारात्मकता निर्माण झाली होती. मंत्री फार बुद्धिमान होता. त्याने या विषयावर काही क्षण विचार केला आणि मग दुकानदाराला म्हणाला, मला चंदनाची उत्तम लाकडं सुंदर कागदात गुंडाळून दे. दुकानदार खूप आनंदी झाला. इतक्या दिवसानंतर त्याला एखादा चांगला ग्राहक मिळाला होता. चंदनाच्या लाकडाचं सुंदर भेटपेटी घेऊन मंत्री जेव्हा महालात परतला तेव्हा तो थेट दरबारात गेला, जिथे राजा बसला होता. त्याने जाऊन राजाला ती भेट दिली आणि सांगितलं की चंदनाच्या त्या व्यापाऱ्याने आपल्यासाठी ही भेट पाठवली आहे. राजाने जेव्हा ते उघडलं तेव्हा आत सोनेरी रंगाच्या उत्तम चंदनाच्या लाकड्या पाहून तो फार आनंदी झाला. त्याच्या बदल्यात भेट म्हणून त्याने त्या दुकानदाराकडे भरपूर सोन्याची नाणी पाठवली. राजाला आता फार वाईट वाटत होतं की इतक्या चांगल्या माणसाला फाशी द्यायचा विचार त्याच्या मनात कसा तरी आला. राजाने फाशी रद्द करण्याचा हुकूम दिला. दुसऱ्या बाजूला दुकानदाराला जेव्हा ती सोन्याची नाणी मिळाली तेव्हा तो फार आनंदी झाला आणि त्याच्या मनातून राजासाठी आशीर्वाद निघू लागले. आता त्याला राजाबद्दल आलेल्या आपल्या नकारात्मक विचारांबद्दल फार पश्चाताप होत होता. मित्रांनो, अगदी असंच आपल्याला कोणाशीही भेटण्याआधी आपल्या तरंगांचा आपसात संवाद होतो आणि त्या तरंगांच्या संवादावरच ठरतं की आपला शब्दांचा संवाद कसा होईल आणि त्यावर उभे राहणारे आपले नातेसंबंध कसे राहतील. म्हणून आता आपण जेव्हाही कुणाशी बोलू तेव्हा सकारात्मक तरंगासह बोलू. म्हणून सकारात्मक तरंगासह बोला, मनापासून बोला. मग आपल्याला हे सांगण्याची गरज भासणार नाही की गप्पा तर खूप होतात आपल्या, पण नातं तितकं चांगलं नाही. कुणीतरी किती छान सांगितलं आहे, एखाद्याला अशी भेट द्या की ती आयुष्यभराची ओळख बनावी. पाऊल जमिनीवर असं टाका की लोकांच्या हृदयावर ठसा उमटावी.